पनवेलच्या सार्वजनिक विकासामध्ये गेली अनेक वर्षांपासून योगदान देणारे पनवेलचे आदर्श नगराध्यक्ष माननीय श्री जे एम म्हात्रे सर, खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि सर्वांगीण विकासामध्ये त्यांनी सातत्यपूर्वक योगदान दिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि पनवेल नगराचे आदर्श नगराध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. पनवेल कोकण दर्पणच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्याची ही परंपरा आणि भाऊंना आपण लोकगौरव अर्थात समाज दर्पण पुरस्कार देऊन त्यांना गौरवतोय. आपल्यासोबत आहेत पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, जे भाऊंचे चिरंजीव आहेत. भाऊंसाठी आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार. कोकण दर्पणच्या माध्यमातून दिला जाणारा लोकगौरव अर्थात समाज दर्पण पुरस्कार आम्ही जे एम म्हात्रे साहेबांना देतोय. काय प्रतिक्रिया व्यक्त कराल त्यांच्या एकूणच ह्या जीवन कार्याची, जी काही सामाजिक कार्य, समाजकारण असेल, राजकारण असेल, काय सांगाल?
सर्वप्रथम मी संजयजी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण माझ्या बाबांचं, भाऊंचं नाव ह्या पदासाठी तुम्ही घेतलं. आणि खरोखर की ज्यांनी, म्हणजे मी माझे वडील आहेत म्हणून सांगत नाही, की ज्यांनी समाजाची सेवा गेली अनेक वर्ष, म्हणजे मी जन्माच्या आधीपासून ते करतायत. आणि पनवेलकरांनी, उरणकरांनी तर अनुभव घेतलाच की जेव्हा ते नगराध्यक्षाच्या काळात, त्यावेळी मला वाटतं पूर आला होता 2005 साली, आणि त्या पुराच्या वेळी माझे आजोबा त्यावेळी वारले होते. आणि तो 10वा दिवस होता 26 जुलैचा. तो 10वा दिवस असताना आपल्या ह्याच्यात प्रथा आहे की 10व्या दिवसाला अस्थिविसर्जनाला म्हणजे मुलगा जातो वडिलांच्या अस्थिविसर्जन, आणि बाबा सगळ्यात मोठे चिरंजीव माझ्या आजोबांचे. आणि मग ते त्या दिवशी ते 10व्याला आले नाहीत. ते पनवेलकरांसाठी इथे सेवा करण्यासाठी मग विवेक पाटील साहेब, ते बाळू शेठ आणि सगळीच मंडळी, ही सगळी मंडळी तिथे त्यावेळी पनवेलकरांसाठी हे बाबा त्यावेळी थांबले. हे लोकांना, नागरिकांना सुद्धा ही आश्चर्याची होती की व स्वतःच्या वडिलांचं अस्थिविसर्जन सोडून हा माणूस इकडे पनवेलकरांसाठी, हे वाक्य सगळ्यांच्या मनात बसलं. आणि ते नेहमी राजकारणपेक्षा की ते 90% बाकी बोलतात की ते मला तर वाटतं ते 95% समाजकारणीच आहेत, 5% राजकारण त्यांच्या मागे लेवल आहे की शेका पक्ष म्हणून, तर ते 5% राजकारण करत असतील. आणि मग त्याच्यातून आमचं एकत्रित कुटुंब आणि त्याच्यात एवढं सगळं प्रपंच, मग कंपनी असेल, मग आमची संस्था असेल, जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या अंतर्गत तुम्ही बघितलं की खूप काही, जसं पंचायतन मंदिर बाबांची मनाची इच्छा होती आणि त्याच्यात आमची शाळा जी चॅरिटीवर आम्ही चालवतो, 10-12 हजार रुपये वर्षाला फी घेऊन ती शाळा आम्ही इंग्रजी माध्यमाचं आणि चांगली बिल्डिंग आणि चांगले शिक्षक हे सगळं आम्ही करतो. त्या सगळ्या एकंदरीत गोष्टी बघितल्यात ना, तर मला वाटतं खूप मोठं काम त्यांचं या क्षेत्रामध्ये. आणि जनसेवेचा वारसा तर त्यांनी, तुम्ही बघताय, कोणी आलेला त्यांच्याकडे असं कधी असं अपमानित झालेलं मी कधी बघितलं नाही. आणि ते अपमानित तर एक सोडाच, परंतु जो कोणी आला, मग कुठल्याही राजकीय पक्षाचा असू दे किंवा कुठलाही असू दे आणि कितीही कोणी विरोधातला असू दे, तरीसुद्धा ते आपलेपणानेच बोलतात. हीच सवय सगळ्यांना लागली आम्हाला असं मला वाटतं.
नक्की ज्या पद्धतीने ते त्यांच्या गुण व्यक्तिमत्वाचा एक गुणविशेष आहे, म्हणजे मुखातून म्हणजे वक्तृत्वातून प्रकट न व्हायचं, कृतीतून प्रकट व्हायचं. आणि हा जो गुणविशेष आहे हा प्रत्येक कुठल्याही पक्षाचा तो व्यक्ती असेल त्याला तो भावतो, समाजाला भावतो. आणि ज्या पद्धतीनं एक आधारवड म्हणून ज्या पद्धतीनं आज ते काम करतात, जे म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट असेल, जे म्हात्रे एक इन्फ्रा प्रोजेक्ट असेल, ह्या कंपनी संस्थांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं कुटुंबांना सावरण्याचं काम किंवा कुटुंब प्रमुख म्हणून ज्या पद्धतीनं ते आज भूमिका बजावत आहेत, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
मला सांगतो, मी जन्माच्या आधीपासून कंपनीची स्थापना आहे. जवळजवळ 44-45 वर्ष कंपनीला झाले आणि मी 42 वर्षाचा आहे. आणि मी बघतोय त्यांची काम करण्याची पद्धत की मग कुठल्याही क्षेत्रातला कामातलं धरला अधिकारी असतील, NHAIचे असतील, PWDचे असतील, सिडको असतील किंवा पालिका असेल किंवा MSRDC, या सगळ्या क्षेत्रात त्यांचे जे संबंध राहिलेत अधिकाऱ्यांसोबत किंवा पोलीस आपले मित्र असतील किंवा तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब किंवा मंत्री महोदय असतील किंवा वेगळ्या पक्षाचे देखील सगळे सदस्य असतील, यांच्याशी संबंध त्यांचे खूप पहिल्यापासून चांगले राहिले. त्यामुळेच मला वाटतं हे त्यांचं नाव आहे. म्हणजे आज तुम्ही बघाल की ज्या पद्धतीनं आता ते राजकीय ह्याच्यात आहेत आणि माननीय गडकरी साहेबांनी देखील त्यांची स्तुती चांगलं कॉन्ट्रॅक्टर आणि म्हणून केलेलं आहे, सगळ्या जगजाहीर आहे आणि त्यांनी त्याचे संबंध पण जपलेत. मग मी हे सगळं बघत असताना की त्यांच्या मागे खरोखर की आम्ही जेव्हा कुटुंबाचे आम्ही तरुण सदस्य बसतो त्यावेळी त्यांच्याशी गप्पा मारताना ते अगदी आपल्यातलेच असं वाटतं. आमच्या मुलांची पण, म्हणजे माझ्या मुलांची, म्हणजे बाबांच्या नातवाशी पण गप्पा मारताना तुम्ही बघाल तर ते त्या पद्धतीनं गप्पा मारतात. हे सगळ्या स्तरामध्ये ते बसतात असं मला वाटतं.
ज्या पद्धतीनं भाऊंचे कार्य की म्हणजे जात, धर्म, पंथ, वंश, वर्ण यांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या आदर्शावरती चालवत ज्या पद्धतीनं तो कॉलनीमध्ये स्थायिक झालेला बाहेरचा व्यक्ती असेल किंवा इथला भूमिपुत्र असेल किंवा इथलं नवी मुंबई विमानतळाच्या लोकनेते दिबा पाटलांच्या नामकरणाचा विषय असेल, सगळ्या ज्या ह्या लोक आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं त्यांचं प्रतिबिंब दिसतंय ह्याबद्दल आपण काय सांगाल एकूणच?
तुम्ही बघाल की 84च्या लढ्यामध्ये जे जासेला हुतात्मे झाले आणि तेव्हा लढा झाला, त्यावेळी जेव्हा दिबा पाटील साहेब आपल्यात राहिले नाही, शेवटचा श्वास त्यांनी घेतला, त्यावेळी त्यांच्यावर पुरवणी काढली होती पेपरने आणि त्या पेपरमध्ये फोटो सापडला, तो मी पण जस्ट ओळखला नाही कारण त्यावेळेचा बाबांचा होता आणि इथे डोक्याला असे टाके पडलेला फोटो होता आणि मागे जेलरची गाडी होती, पोलिसांची गाडी होती.
तेव्हा आम्हाला कळलं की बाबांचा फोटो आहे. म्हणजे त्यावेळी आम्हाला तो फोटो मिळाला. आणि मग मी नंतर म्हणजे त्यावेळी बाबा लढ्यात दिबा पाटील साहेब, जनार्दन भगत साहेब, आदरणीय दत्तूशेठ पाटील साहेब आणि यांच्या खांद्याला खांद्याला म्हणजे त्यांच्या सोबत नेहमी बाबा नेहमी असायचे. आणि मी बघितलंय की ते नेहमी जे ऐकवतात आम्हाला की त्यांचे जुने विचार हे फार मोलाचे आहेत. आणि मग ते नेहमी सांगणार की आम्ही असे वर आलोय, एवढी मेहनत करून वर आलोय, एवढे संबंध जपून वर आलोय, किंवा आता तुम्ही त्या पद्धतीनं करायला पाहिजे. राजकारणात पण कोणाचं काम अडवायचं नाही, होण्यासारखं आहे, सरळ काम आहे तर नक्कीच करायचं. तेच तुम्ही पालिकेत देखील मी विरोधी पक्षनेता असताना बघितलं की नुसतं विरोधाला विरोध नाही, जिथे चांगलं काम आहे तिथे 100% आपण सोबत असणार, असं माझं नेहमीच मत असतं.
नाही, नक्कीच आदरणीय जे लोकनेते जे म्हात्रे साहेबांचं जे काही काम आहे ते सर्व समाजाच्या घटकाला एकत्रित कसं बांधायचं आहे आणि त्यानिमित्तानंच त्यांच्या कार्याचा आढावा तर फार मोठा आहे. परंतु कोकण दर्पणच्या ह्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये आणि त्यांचा लोकगौरव करतोय, समाज दर्पण हा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देऊन काय प्रतिक्रिया व्यक्त कराल तुम्ही ह्या?
मी खरं तुम्हाला सांगतो, समाज दर्पण राज्यस्तरीय पुरस्कार आज तुम्ही देताय की हा खूप मोठा पुरस्कार आहे आणि त्याला मानकरी देखील तसेच लागतात. आणि मला मनोमनी वाटतं की बाबा 100% त्या पुरस्काराच्या पदापर्यंत पोहोचण्या इथपर्यंत त्यांचं काम आहे. कारण मी एकच सांगेन तुम्हाला की ज्या पद्धतीनं पंढरपुरी वारी जाते, साईबाबाच्या इथे पायी दिंडी यात्रा जाते, आई एकविराईच्या इथे पायी दिंडी यात्रा जाते, हे कुठेही तुम्ही बघा की प्रत्येक दिंडीत आणि प्रत्येक या कार्यात बाबांचा सहभाग असतो. त्यामुळे आपला हा महाराष्ट्र वारकरी संप्रदायांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि रायगड भूमी तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. तर या सगळ्या याच्यात तुम्ही बघाल प्रत्येक क्षेत्रात बाबांचा हात आहे आणि त्या क्षेत्रात बाबांची खरोखर उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि तेच मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तर नाही चालू शकत, परंतु मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. जसं तुम्ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय घेतला तर त्याच्यात माझी मनोमनी इच्छा आहे की इथला तरुण म्हणजे इथे राहणारा, भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले कोणी तरुण असतील, या सगळ्यांचा सहभाग तिथे असावा. आणि जेणेकरून जिथे आमची जागा गेली आहे, दिबा पाटील साहेबांनी न्याय दिला आहे, जिथे आता आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ म्हणून ओळखलं जाणार आहे, तिथे आपल्या इथला तरुण असेल तर तो देखील त्याच्या कर्तृत्वावर लागेल, तिथे परमनंट होईल आणि त्याच्या कर्तृत्वावर तो म्हणजे ह्याच्यात सांगेल की आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळात मी कामाला आहे. आणि ते जे सुख असेल ना ते मला वाटतं कोणालाही नसेल असं मला वाटतं. आणि एकच इच्छा आहे की आत्ताच्या या सध्याच्या परिस्थितीत बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न आहे, तर तोच प्रश्न मी घेऊन पुढे चाललोय. मी सुद्धा विमानतळामध्ये बऱ्याच जणांना आता लावले, याही पुढे प्रयत्न करतोय जास्तीत जास्त तिथे आपले तरुण कसे लागतील आणि ते मेन मेन हुद्द्यावर कसे लागतील हा माझा प्रामाणिक प्रयत्न असणार.
तर सर, नक्कीच कोकण दर्पणचा 14वा वर्धापन दिन, कोकण दर्पण असेल, कोकण LIVE असेल, कोकण वेब असेल आणि या निमित्तानं हा सगळा सोहळा संपन्न होतोय. कोकणाचं मुखपत्र म्हणून आम्ही त्याला नावारूपास आणण्याचा प्रयत्न करतोय. काय शुभेच्छा द्याल कोकण दर्पणला?
मी तुम्हाला संजयजी, तुम्हाला मी नेहमीच शुभेच्छा दिल्यात की तुम्ही संपादक म्हणून काम करताय, मग ते तुमचं मीडिया ग्रुप असेल, तुमचं अजून म्हणजे ह्याच्यात वेगवेगळे माध्यम आहेत जे आज 14 वर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीनं हाताळताय. आणि मी नेहमी तुमचं एक कौतुक केलं आहे, तुमच्या समोर नाही, मागच्या वेळी जेव्हा मला पुरस्कार मिळाला त्यावेळी माननीय गणेश नाईक साहेब होते, माननीय रामशेठ ठाकूर साहेब होते, यांच्या हस्ते तो मला वाटतं त्यावेळी सगळेजण होते आणि तो एक झाला होता कार्यक्रम. तर मला एकच सांगायचं की हे होत असताना तुमच्या नेहमी चेहऱ्यावर हसतमुख आणि तुम्ही ज्या पद्धतीनं पत्रकारितेत बोलता आणि ज्या पद्धतीने कामाची छाप आहे की तुम्ही समाजातील सर्व स्तरांमधील लोकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करता. म्हणजे कुणाच्याही एखाद्या एका माइंडेड हा पेपर आहे असं इथे मला दिसत नाही किंवा एका माइंडेड हे चॅनल आहे असं मला दिसत नाही. त्यामुळे मी नेहमी तुमचं कौतुक केलं आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्यात. या शुभेच्छा माझ्या कायम राहणार आहेत, कारण मला माहिती आहे जो 14 वर्ष हे सांभाळू शकतो तो पुढचे 28 वर्ष अजून सहज काढू शकतो. त्याच्यामुळे मला वाटतं मनापासून या वर्धापन दिनी आपणाला आणि आपल्या चॅनल्सला आणि आपल्या वेगवेगळ्या माध्यमांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. हे होते प्रीतमदादा म्हात्रे, जे पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते आहेत. खरं तर जे म्हात्रे साहेबांना लोकगौरव समाज दर्पण पुरस्कार देताना आम्हाला नक्कीच गौरव वाटतोय, अभिमान वाटतोय, कारण एखादा पुरस्कार आपण जेव्हा देतो तो पुरस्कार देखील त्या निमित्तानं मोठा होतो, कारण त्या व्यक्तिमत्वाची जी काही कार्याचा जो आढावा असतो, जो परिघ असतो तो इतका व्यापक असतो, त्यामुळे ह्या पुरस्काराचं महत्व देखील तेवढंच वाढलेलं आहे. आणि नक्की समाजाच्या प्रत्येक घटकाला स्पर्श करताना इथले भूमिपुत्र असतील, इथला इतर समाज घटक असेल, प्रत्येक क्षेत्रात काम करताना जे म्हात्रे साहेबांनी आपल्या कार्याचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि हाच ठसा समाजासाठी एक वेगळा आदर्श आहे. आज त्या निमित्तानं पनवेल महापालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्याशी गप्पा मारताना नक्कीच आनंद वाटतोय. आणि सर, आपण दिलेल्या शुभेच्छांसाठी आणि आमच्या माध्यमातून भाऊंना देखील खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो वसा आपण देखील भाऊंचा पुढे चालवत आहात त्यासाठी देखील आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.